जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एका घटकाचा चालक पोलीस शिपाईची ड्रायव्हिंग टेस्टसाठी यादी ही लागलेली आहे, कट ऑफ लागलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुमची चालकची परीक्षा, लेखी परीक्षा ही जवळपास निश्चित झालेली आहे विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे चौदा तारीख. तर त्याच टार्गेटने लेखीची तयारी सुरू असू द्या विद्यार्थी मित्रांनो. तर पहा, चालक पोलीस शिपाई भरती बावीस तेवीस जालना जिल्हा कौशल्य चाचणीकरता पात्र उमेदवारांची यादी, खुला प्रवर्ग. आता बघा, यामध्ये कट ऑफ किती गेलेला आपण संपूर्ण बघणार आहोत. तर सर्वांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. ही यादी जर तुम्हाला पाहिजे असेल तर सर्वांनी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तर पहा, कट ऑफ बघून घ्या. तर यामध्ये जर आपण बघायला गेलो कट ऑफ, तर महिलांचा ओपनमध्ये कट ऑफ गेलेला आहे चाळीस मार्कवर, ठीक आहे. त्यानंतर बघा, महिलांनंतर आपण कट ऑफ बघणार आहे, एक सर्व्हिसमॅन सत्तेचाळीसवर गेला आहे आणि सर्वसाधारण कट ऑफ गेलेला आहे सत्तेचाळीस ओपनमध्ये. त्यानंतर जर बघायला गेलो, पुढची कास्ट जी आहे ती आहे ई डब्ल्यू एस, ठीक आहे. E W S cut off गेलेला आहे. ई डब्ल्यू एस बघूया. तर पहा, ई डब्ल्यू एस महिलांचा कट ऑफ गेलेला फक्त तीस मार्क आणि सर्वसाधारण पुरुष उमेदवारांचा कट ऑफ गेलेला आहे तेहतीस मार्क. पुढची कास्ट बघूया, एन टी सी. आता बघा, ज्यांनी इथं फॉर्म भरले नसेल त्यांनीसुद्धा बघून घ्या की कशा प्रकारे कट ऑफ हा लागतो आहे आणि तुमच्या घटकामध्ये किती लागू शकतो याचा तुम्हाला अंदाज इथेच येऊन जाणार आहे, कारण की सर्वकडे जवळपास सारखंच कॉम्पिटिशन असणार आहे. पंचेचाळीस एन टी सी गेलेला आहे सर्वसाधारणमध्ये. त्यानंतर बघा, थोडा N T B N T B cut off गेलेला आहे. एन टी बी बघा, एन टी बीचा कट ऑफ गेलेला आहे सर्वसाधारण चौवेचाळीस. महिलांसाठी जागा नव्हत्या इथे एन टी बीसाठी. त्यानंतर पुढील कास्ट बघा, V J A cut off गेलेला आहे सर्वसाधारणमध्ये चौवेचाळीस मार्क. बघा, पुढचा ब कट ऑफ बघा, एस टी साठी महिलांचा बघूया, महिलांचा कट ऑफ बघूया सुरुवातीला एस टीमध्ये. तर एस टीमध्ये कट ऑफ गेलेला आहे महिलांचा फक्त तेहतीस मार्क, ठीक आहे. आणि पुढचा जो कट ऑफ आहे तो आहे एस टीमध्येच सर्वसाधारण एकोणचाळीस मार्क. पुढची जी कास्ट आहे ती कास्ट आहे एस सी. एस सीचा कट ऑफ गेलेला आहे सर्वसाधारण एक्केचाळीस मार्क आणि महिलांचा तीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर एस ई बी सी सर्वसाधारण कट ऑफ गेलेला आहे एकतीस मार्क आणि महिलांचा सुद्धा कट ऑफ गेलेला आहे एकतीस मार्क. त्यानंतर बघा, O B C, O B सीमध्ये कट ऑफ गेलेला आहे सर्वसाधारण कट ऑफ गेलेला आहे सर्वसाधारण बघूया, स सर्वसाधारण चौतीस कट ऑफ गेलेला आहे. बघा, ओ बी सीमध्ये फक्त चौतीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. सॉरी, चौतीस नाही गेलेला, इथे प्रिंट मिस्टेक दिसते इथे, एक्केचाळीस गेलेला आहे, कृपया माफ माफ करा, एक्केचाळीस कट ऑफ गेलेला आहे सर्वसाधारण. आणि इथे एक सर्व्हिसमॅन कट ऑफ गेलेला आहे सदोतीस मार्कवर, महिलांचा फक्त पंचवीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. ज्या पण महिला क्वालिफाय झाल्या फक्त त्यांनी ड्रायव्हिंग टेस्ट पास करा, तुम्ही नव्याण्णव टक्के किंवा नव्वद टक्के तुमचं शुअरली तुमचं काम होऊन जाईल चालक या पदासाठी. त्यानंतर बघा, महिला उमेदवारांसाठी E W S cut off गेलेला आहे तीस मार्क आणि सर्वसाधारण गेलेला आहे तेहतीस मार्क ई डब्ल्यू एसमध्ये. ई डब्ल्यू एस खूप कमी लागतं यावर्षी, एस सी बी सी आणि ई डब्ल्यू एस तुम्हाला आपण सुरुवातीलाच सांगितलं होतं. आणि हे काही महत्त्वाची सूचना दिलेली आहे, या सर्व याद्या तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर मिळून जाईल. शेड्यूल इथला सुरू होतो आहे विद्यार्थी मित्रांनो, तो सुद्धा आपण बघू. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, यावर्षी जे कौशल्य चाचणीसाठी आहे ते एकास पंधरा घेण्यात आलेलं आहे. बघा मी तुम्हाला सांगतो आहे, नमूद कालावधीमध्ये एक ही आक्षेप प्राप्त न झाल्याने उपरोक्त नमूद यादीमधून कौशल्य चाचणी परीक्षेसाठी एकास पंधराप्रमाणे पात्र ठरलेल्या उमेदवारांची प्रवर्गनिहाय यादीसोबत प्रसिद्ध करण्यात येत आहे. म्हणजे ब विद्यार्थी मित्रांनो, एकास पंधरा हे चालकसाठीच फक्त लागू आहे हा नियम, हे लक्षात ठेवा, शिपायासाठी लागू नाही आहे. एकास पंधराप्रमाणे कौशल्य चाचणीसाठी घेत आहे. आणि बघा तुमची कौशल्य चाचणीसुद्धा इथे दिलेली आहे. कौशल्य चाचणीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची कौशल्य चाचणी परीक्षा एकोणतीस सहा दोन हजार चोवीस तीस एक आणि दोन रोजीपासून पोलीस कवायत मैदान, पोलीस मुख्यालय जालना व प्रादेशिक परिवहन अधिकारी परिवहन विभाग छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी घेण्यात येणार आहे. तर सर्वांनी कुठे जायचं आहे, जालना मुख्यालयाला जायचं आहे, तिथून तुम्हाला ते नेणार आहे छत्रपती संभाजीनगर, कारण की विद्यार्थी मित्रांनो तिथे त्यांनी व्यवस्था केलेली आहे जाण्या येण्याची. तर सर्वांनी सर्व शेड्यूल त्यांनी दिलेलं आहे, दोन याद्या आहे, दोन्ही याद्या आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकण्यात आलेल्या आहे. ज्यांना टेलिग्राम चॅनल जॉईन करता येणार नाही, कसं करायचं त्यांनी मला जॉईन म्हणून टाईप करा कमेंट बॉक्समध्ये, मी त्यांना लिंक देऊन देईन. आणि ज्यांना डिस्क्रिप्शन काय असतो का नसतो, तर बघा या व्हिडिओचं जे टायटल आहे, जे आपण टायटल दिले आहे त्याला क्लिक करा आणि तिथे तुम्हाला पहिलीच लिंक हे टेलिग्रामची मिळून जाईल, तिथे तुम्हाला आपलं चॅनल टेलिग्रामचं मिळून जाईल. तर सर्व याद्या तुम्हाला फास्टमध्ये अपडेटमध्ये आपलं चॅनल देणार आहे. धन्यवाद.